लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी. तर लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला 12वा हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे व तसेच लाडक्या बहिणीला हे 1 लाख रुपये मिळणार आहे. तर कोणत्या लाडक्या बहिणीला मिळणार आहे आणि 12वा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे त्याची तारीखसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता लक्षात घ्या, हे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. जर तुम्हाला लाडक्या बहिणीचा 12वा हप्ता मिळवायचा असेल तर बऱ्याच लाडक्या बहिणी हे अर्धुराचा व्हिडिओ पाहतात, म्हणजे की पूर्ण व्हिडिओ बघत नाही आणि त्यांना हे 1500 रुपये मिळणार नाही. जर तुम्ही हे व्हिडिओ पूर्ण बघितला नाही तर तुम्हाला हे 1500 रुपये मिळणार नाही व तसेच लाडक्या बहिणीला हे 1 लाख रुपये मिळणार आहे ते सुद्धा मिळणार नाही. लाडक्या बहिणीवर लक्षात घ्या, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे आता लाडक्या बहिणीला आता 0% व्याजदरात 1 लाख रुपयाचं कर्ज मिळणार आहे. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, म्हणजेच की तुम्हाला 0% हे लाडक्या बहिणीला हे 1 लाख रुपये कर्ज मिळणार आहे. ते कर्ज कशा प्रकारे मिळवायचं आहे, कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे अशी माहिती आपण पुढे बघणारच आहोत. तर लाडक्या बहिणींनो, अजूनसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा लाडक्या बहिणींनो, खरं तर सध्या स्थिती लाडक्या बहिणीला या योजनेच्या 12व्या हप्त्याची वाट पाहत आहे. बऱ्याच लाडक्या बहिणी हे 12व्या हप्त्याची म्हणजेच की जून महिन्याच्या हप्त्याची ही वाट बघत आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता बघा, आतापर्यंत लाडक्या बहिणीचे एकूण हे 11वा त्यांच्या पैसे मिळाले आहेत, म्हणजेच की 11व्या हप्त्याचे त्यांच्या बँक अकाउंटवर हे पैसे मिळाले आहेत. योजनेचा 11वा हप्ता म्हणजेच की मे महिन्याचे पैसे हे जून महिन्याच्या सुरुवातीलाच लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत आणि आता या योजनेचा 12वा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात लवकरच जमा होईल अशी खात्रीची बातमी समोर येत आहे. लाडक्या बहिणींनो, आता बघा, मीडिया रिपोर्टवर जर आपण विश्वास ठेवायचं झालं तर लाडक्या बहिणीला हे जून महिन्याचा हप्ता म्हणजेच की जे का जून महिन्याच्या संपवण्याच्या आधीच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हे जून महिन्याचा लाभ जून महिन्यातच मिळणार असे आपल्याला बोलताना जात आहे. तात्कालीन या संदर्भात अधिकृत माहिती समोर आलेली नाही, त्यामुळे जून महिन्याचा हप्ता या महिन्यातच मिळणार की जुलै महिन्यात ही वाट पाहावी लागणार आहे. आता याच्या गोष्टी बघा येत्या काही दिवसातच क्लिअर होणार आहे. जे का आता आपला 12वा हप्ता कोणत्या महिन्यात मिळणार आहे, म्हणजेच की कोणत्या तारखेला मिळणार आहे, त्यांचेसुद्धा आपलं सगळे कोणती तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. काही दिवसातच आपलं ते क्लिअर होणार आहे. लाडक्या बहिणीला बघा, हे 1 लाख रुपये कोणत्या लाडक्या बहिणीला हे बिना व्याजी कर्ज मिळणार आहे. तुम्हाला कर्ज मिळवण्यासाठी काय काम करायचं आहे आता बघा, दुसरीकडे लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी हाती आलेली आहे. ती म्हणजे आता काही लाडक्या बहिणीला 1 लाख रुपयाचे बिना व्याजी कर्ज दिले जाणार आहे. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, म्हणजेच की 1 लाख रुपये तुम्हाला बिना व्याजी हे कर्ज दिले जाणार आहे, म्हणजेच की तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी ते कर्ज दिण्यात येणार आहे. आता बघा, म्हणूनच आता 0% व्याजदर लाडक्या बहिणीला 1 लाखाचे कर्ज मिळणार आहे.
पण याचा लाभ कोणत्या लाडक्या बहिणीला मिळणार, नेमकी ही योजना काय आहे, यांच्या संदर्भात डिटेल्स माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणारच आहोत. त्या लाडक्या बहिणींनो आता लक्षात घ्या, आता कोणाला मिळणार हे लाभ. आता लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, म्हणजे की हे कोणत्या लाडक्या बहिणीला हे लाभ मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे. बघा, आम्ही आपणास सांगू इच्छितो की आता मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरातील वास्तविक असणाऱ्या लाडक्या बहिणीला योजनाचे पात्र लाभार्थ्यांच्या 0% व्याजदर 1 लाख रुपयाचे कर्ज दिले जाणार आहे. लाडक्या बहिणीसाठी मुंबई बँकेच्या वतीने ही घोषणा करण्यात आलेली आहे. आता लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, जे काय मुंबईच्या आजूबाजूचा जे काय परिसरात जे काय लाडक्या बहिणी आहे त्यांच्या बँक अकाउंटवर हे 1 लाख रुपयाचं त्यांना कर्ज मिळणार आहे. आता लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, आता हे मुंबई बँकेच्या वतीने घोषणासुद्धा करण्यात आलेली आहे, यानी की त्यांनी घोषणा केलेली आहे की आता मुंबईच्या परिसरातील लाडक्या बहिणीला हे 1 लाख रुपये कर्ज देण्यात येणार आहे. आता बघा, मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी ही घोषणा केली असून या संदर्भात बोलताना दरेकर यांनी राज्यातील लाडक्या बहिणीचे पैसे उद्योगाच्या छोट्या मोठ्या व्यवसाय माध्यमातून बाजारात आले पाहिजे. मग आता अशी मुख्यमंत्री फडणवीस यांची इच्छा होती. आता बघा, देवेंद्र फडणवीस सुद्धा यांची इच्छा होती की लाडक्या बहिणींना हे व्यवसाय करण्यासाठी कर्ज दिले जात आहे. हेच कारण आहे की आता लाडक्या बहिणीला हे 9% व्याजदराचे देण्याच्या येणार कर्ज पुरवठा जे काय चेक 0% व्याजदराचे दिले जाईल असे स्पष्ट केले आहे. आता बघा, राज्य सरकारच्या 4 प्रमुख महामंडळाच्या योजनांमधून लाभार्थ्यांना हे चेक 12% व्याजाचा परवाना दिला जात आहे. आता बघा, आता लाडक्या म्हणून बघा, यामध्ये पर्यटन महामंडळाची आई योजना, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ, पर्यटन महामार्गी आणि आई या योजनातून 12% व्याजाच्या परतवर दिले जातोय. त्यामुळे ज्या महिला या योजनेत पात्र ठरतील त्यांना 0% योजनाचा कर्ज मिळू शकतो, अशी माहिती मुंबई बँक अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी दिलेली आहे. आता बघा, लाडक्या बहिणीला मिळणार 1 लाख रुपयाचे कर्ज कशा प्रकारे मिळणार आहे लक्षात घ्या. मुंबईच्या बँकेच्या मधून एक महिन्याला 1 लाख रुपयाचे कर्ज दिले जाईल. हे कर्ज चारही महामंडळाच्या माध्यमातून 0% व्याजदरात उपलब्ध करून दिले जाणार आहे. बरे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थित झालेल्या बैठकीत हे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. या बैठकीत वर सांगितण्यात चारही महामंडळाच्या संचालक, सचिव आणि अतिरिक्त सचिव उपस्थित होते. आता लाडक्या बहिणींनो बघा, हे कर्ज कोणत्या तारखेला मिळणार आहे संपूर्ण आपल्या या माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.